प्रभू श्री रामाच्या भक्तीमध्ये सध्या संपूर्ण देश तल्लीन आहे. मात्र राष्ट्रवादीचे आमदार Jitendra Awhad यांनी राम शाकाहारी की मांसाहारी असा सवाल उपस्थित केला. रामाचा नेमका आहार काय होता यावर सवाल उपस्थित झाल्यानं सत्ताधारी पक्ष आणि हिंदुत्ववादी ही आता संतापलेले आहेत. या राजकीय नाट्यावरती पाहणार आहोत आमचा आजचा हा स्पेशल रिपोर्ट.
राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
श्रीरामाच्या आहारावरून महाराष्ट्रात वाद. राष्ट्रवादीच्या व्यासपीठावरून जितेंद्र आव्हाडांचा रामाच्या आहारावर दावा. आव्हाडांच्या वक्तव्यावरून टीकेच्या तोफा. एकीकडे अयोध्येत श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे, तर दुसरीकडे महाराष्ट्रात प्रभू श्रीराम नेमका काय आहार घेत होते यावरून वाद पेटला. त्याला कारण ठरलं ते जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य.
अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात की आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
Jitendra Awhad यांच्या या वक्तव्यावरून संतापाची लाट उसळली. आव्हाडांविरोधात संभाजीनगरात जोडे मारो आंदोलन झालं, तर शिर्डीत आव्हाडांच्या प्रतिमेला काळं फासण्यात आलं. Jitendra Awhad यांच्या विरोधात नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली.
Jitendra Awhad यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशा पद्धतीची नोंद आणि गुन्हा या ठिकाणी आम्ही अर्ज दाखल केलेला आहे. पंचवटी पी आय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिकला येत आहेत. आम्ही त्या पद्धतीने निवेदन देणार आहोत की अशा पद्धतीचा कायदा हा तयार करण्यात यावा. याला पश्चात बुद्धी असं नाव आहे. काल नशा करून बोलत होते का मग Jitendra Awhad? जर अशा पद्धतीने बोलत होते तर काल नशा केली होती?
विचार करून केलेलं स्टेटमेंट आहे. एक तर शरद पवारांनी आपलं मत स्पष्ट करावं, हिंदू समाजाची त्यांनी माफी मागावी आणि या आव्हाडांसारखे उगीच बडबड करणारे आणि अनावश्यक गोष्टी करणारे जे त्यांचे आमदार आहेत त्यांना पार्टीतून बाहेर काढावं.
तर भाजप आणि शिंदे गटानंही आव्हाडांचा समाचार घेतला.
पण मुंब्र्याच्या जितोद्दीनने एक तरी असा पुरावा, एक असा पुरावा जाहीर व्यासपीठावर माझ्याबरोबर दाखवावं जिथे आमच्या प्रभू रामनी मांसाहारी खाल्लं, असा एक तरी पुरावा त्यांनी मला द्यावा. आणि पुरावा द्यायचा जमत नसेल तर मग त्यांनी अधिकृत पद्धतीने धर्मांतर करून कायमस्वरूपी स्वतःचं नाव जितोद्दीन बदलून ते मुंब्रामध्ये कुठल्या तरी मुल्ला म्हणून राहायला सुरू करावं.
जितेंद्र आव्हाडने रामाबद्दलचे जे काही वक्तव्य काल केले ते वक्तव्य तुम्ही त्याला सरळ असं अर्थाने घेऊ नका. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या व्यासपीठावर जितेंद्र आव्हाड जेव्हा बोलतो याचा अर्थ ती शरद कुमार पवारांची भूमिका आहे. आपल्यातले ज्याला आपण आपले म्हणतो ते आपल्या देवताबद्दल असं वक्तव्य करतात, परंतु दुसऱ्या एखाद्या समुदायाबद्दल जर असा बोलला असता तर जितेंद्र आव्हाडचे कपडे लोकांनी फाडले असते. जे स्वतःला हिंदुत्वाचे राजे महाराजे काय काय म्हणतात, ज्यांच्याकडे वारसा आलेला असे जे म्हणतायत ते याच्यावर ब्रश शब्दही बोलत नाही.
अखेर चहूबाजूंनी टीका सुरू झाली आणि पक्षातूनही साथ मिळत नाही हे लक्षात आल्यावर आव्हाडांनी आपल्या वक्तव्यावर खेद व्यक्त केला.
श्रीरामाबद्दल बोलत असताना मी म्हटलं की ते मांसाहारी होते. हा वाद मला वाढवायचा नाही आहे. अन्नपुराणी नावाचं पिक्चर आलाय एक डिसेंबर दोन हजार तेवीसला. दक्षिणेतले सुपरस्टार दोघंही त्याच्यात काम करतायत. त्याच्यामध्ये त्यांनी पाठांतर म्हणजे वाल्मिकींनी लिहिलेल्या रामायणातला एक श्लोक किंवा काय ज्याला म्हणाल ते हा म्हणून दाखवलाय आणि त्याचा अर्थही समजून सांगितलाय. आणि त्याच्यावरती मी एवढंच बोलीन की जर माझ्या कालच्या वक्तव्यामुळे कोणाच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो.
आव्हाडांनी वक्तव्यावर खेद व्यक्त केल्यावरही त्यांच्यावर टीका थांबलेली नाही. सकल हिंदू समाजाच्या वतीने ठाण्यात आव्हाडांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. आव्हाडांना मनोरुग्णालयात दाखल करून घ्या असं निवेदन मनोरुग्णालय अधीक्षकांना देण्यात आलं.
दुतोंडी सापासारखं वागणं हे जितेंद्र आव्हाडांचं आहे. या सगळ्या जितेंद्र आव्हाडांकडनं आम्हाला दुसरी अपेक्षा नाही.
आम्हाला अपेक्षा आहे मातोश्रीकडून. माझा प्रश्न मातोश्रीला आहे, तुम्ही जितेंद्र आव्हाडांनी जे केलेलं वक्तव्य आहे त्याच्याशी सहमत आहात का? आणि सहमत नसाल तर तुमच्यात हिंमत आहे का त्यांचा निषेध करणं? माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की जितेंद्र आव्हाडांचा यामागे महाराष्ट्रामध्ये दंगली घडवण्याचा प्रयत्न आहे, त्यांच्या कटाचा भाग आहे एक आहे. त्यांनी यापूर्वी वक्तव्य केलं होतं, या महाराष्ट्रामध्ये यापुढे भविष्यात दंगली होणार आहेत, त्याला त्याच कटाचा एक भाग म्हणून अशा पद्धतीची ते वक्तव्य करतायत.
चुकीच्या पद्धतीनं असं वक्तव्य करून आव्हाडांनी आपली जीभ टाळ्याला लावली. याचे परिणाम इतके गंभीर होतील की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवार साहेबाच्या गटाचा पुढं विध्वंस झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आता हे महाराष्ट्रात वातावरण तापलंय. त्यांनी आज खेद व्यक्त करणं म्हणजे सौ चुहे खाके बिल्ली हजको चली असाच तो प्रकार आहे.
प्रभू श्रीराम मंदिराच्या निमित्ताने एकीकडे देशात उत्साहाचं वातावरण असताना आव्हाडांना हे वक्तव्य चांगलंच भोवलंय. मात्र आव्हाडांच्या वक्तव्याने शरद पवार गटाची आणि पर्यायाने महाविकास आघाडीचीही पंचायतच झाली. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.